गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. ए, बंद कर. तर मित्रांनो, आमची आजी आली. आजी हे.
आजी अवतार काय, आजी आली तुझ्या मित्राला धावतो. आजी आली.
आजी, नवीन शिटर बिटर काय भानगड आहे हा? आजी तर एका दिवसात काळी झालेली आहे का? काल रात्री गोळी दिसत होती, आता काळी दिसायला लागली.
चल, मला पाणी भरायचं, टिप भर की मला तेवढी.
बर बर बर.
भरून ती मला आणून टिप.
ओके ओके ओके. लाडका नातू कुठे गेला?
लाडका नाही बाई, तो तो मला वैरी झालाय नुसता म्हणतो.
हा, तो म्हणतोय, तो मला म्हणत होता, आजी जितके दिवस येत नाही तितके दिवस बरी.
हा, तसंच म्हणलं मला बी आले.
मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आमचा जिगलर नादखुळा नाही काय काय ती किचनमध्ये. तर दररोज सकाळची सुरुवात पाणी मारण्यापासून होती. आज ही बेसिकली भरायची मग JCB कालच भरायचं होतं, पण JCBचं काम उरकलं नाही, त्यामुळं भरायचं थांबलं होतं. हा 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 हा. मोटर चालू होती, मग मोटर चालू झाली, पाणी मारायची. ओ ओ नो. चला. हा हा हा. ठीक आहे, या यू. एवढ्या ह्याच्यात भरेल का? का अजून आणायला लागेल? अजून आणायला लागेल बहुतेक. वा, नादखुळा. चला, बंद करतो मी. आज नाही दाखवत तुम्हाला पाणी मारताना, रोज रोज पाहायचं म्हणल्यावर नको. ठीक आहे.
मित्रांनो, ह्यो हाई कुठला कॅमेरा नाव आठवा नाही. इथं पाणी मारतोय स्वप्नील दादा, लुटलुट करतोय कॅमेरा जर.
कालच्या आजच्या व्हिडिओमध्ये येईल मी परत एक काढलेला सीन टाकलाय.
माझ्या अंगावर
ए, तर ते आबा पण कशाला काही बी करायला लागले बिनकामाचं.
आबा, गप बसा तुम्ही, येता येत.
कॅमेरात येत आहे.
आबाने टाकले पाठी खाली. इथं आदित्य दादा दात घासतोय. हा, टाकले की मस्त तिथं मोठला डिक होता पार. करू बंद.
कर की बस. मित्रांनो, तर JCB यायचं आहे, तर सिमेंटच्या गोण्या अडचण काय, तर सिमेंटच्या गोण्या काढायच्यात. किती पिशव्या आहेत? पाच, चारच आहेत. चल.
परत 5-10 पिशव्या आहेत ना.
आई काय म्हणत होते आता? म्हण की. अरे म्हण, काय रिअल आहे ती बोलत जा. तू काय एवढी लाजती? कोण नाही तुझा पाहत आपला व्हिडिओ, नाही पाहत कोण लई. तुझी पाहुणे तर नाही पाहत. मी युट्यूबला टाकतो, युट्यूबला नाही लय लोक पाहत. काय म्हणत होती, बोल.
असं ते बस.
तू बोलत नाही तोपर्यंत मी ती काम करतच नाही. ठीक आहे, कॅमेऱ्यात बोलली तरच काय, नाही नाही तर नाही. हम्म?
दोन superstar in one frame, Aditya दादा, आशिष भैया. जिगू. यू. आमचा सगळ्यात वफादार तसा प्राणी जिगलर का का आजी? आजी इतक्या दिवसात ना आली तर आजीला ओळखलं नाही. नका लागत त्याला, चॉपटाय पाहिजे. आशिष भैया, आशिष भैया, काय म्हणतोस?
हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसं काय महाराष्ट्र? सगळ्या महाराष्ट्राला गुड मॉर्निंग. हो काय आमचा जिगो आहे, जिगो कमान बाडी. ह्याची एक स्टंट दाखवतो मी. हो का ये बाडी बहुत खतरनाक डॉन.
मित्रांनो, तर JCB आली ही भरण्यासाठी. कसं देणार तिकीट नाही येऊ दे बरं तुम्ही त्याला. ये इकडं चल. मशीन आली आता. ड्रायव्हर तसा चांगला आहे, बघूया कसा प्रकारे भरतोय आता. तो म्हणतोय त्या कोपऱ्यात जाणार नाहीये कारण लांबी लय, तर बघू कसा डोकं लावतोय तो. हा माझ्या मित्राचा JCB आहे, दत्ता वाबळेचा. कोणाला लागला तर त्याला फोन करा, मी त्याचा नंबर दाखवल इथं. हे आमचा आदित्य आहे. का आदित्य, तू इतका गोरा चिकना दिसायला आणि तू कॅमेऱ्यामध्ये यायला का असतो, एवढंच सांग मला तू. काय काय फोबिया? फोबिया काय फोबिया आहे का?
जवळ कॅमेरा घेतला काळा दिसतो.
हा आशिष भैया बघ, टक्कल बिक्कल, त्याला उलट टकली स्टाईल लय आवडती. कटप्पा. चलो, टाइम लॅप्स दाखवतो तुम्हाला, कुठं तरी लावतो मी JCBचं. मित्रांनो, तर जो JCB चाललाय आपल्या इथं, त्याचा मालक आलाय दत्ता शेट वाबळे, उपसरपंच देवळगाव रसाळ. काय म्हणताल तुम्ही? काय दत्ता, बंद करू? बोलणार काय? नाही बोलत दत्ता. चला, ती मशीन ही दत्ताच आहे. तुम्ही तो कुणाला पाहिजे असलं तर त्याचा नंबर टाकाल तिथं, तर तुम्ही फोन करत जा त्याला. मित्रांनो, तर एक भरून झालंय एका रूमचं, तर एका रूमचं बाकी आहे अजून. ड्रायव्हर ऑपरेटर चांगला आहे, काय अडचण नाही. थोडं अडचण आहे, टाकीमुळे अडचण होती, पण ते ऑपरेटर एक नंबर आहे नाथखोळा, त्यामुळे काय अडचण नाही. तर ह्याला बहुतेक ट्रॅक्टर पण उभा आहे, मुरुम लागला तर लगेच उचलून आणायचा ह्या हिशोबाने. भरतोय आता ह्यो, किती भरतोय बघूया ह्याच्यात, नाही तर मुरुम आणायला.
मित्रांनो, तर फायनली झालंय पूर्ण, तुम्ही पाहू शकताय. ही इकडं लय डिस्टन्स आहे आणि हाईट जास्त आहे, त्यामुळं JCBचं ही पुढचं ह्याला लागत होतं, त्यामुळं ती राहिलं, ती आता मॅन्युअली करायला लागेल तेवढं. आणि आता ही कॉम्पॅक्ट करायला बोलवायला लागेल. चला आता निघतोय, इथंच थांबलो मी, आता दुकानावर गेलो नाही आज, आबांची लय धावपळ झाली तशी. तर चला जाऊया, किती वाजले काय माहिती. मित्रांनो, तर आता दुकानात आलोय सुप्यात, पण आता नाही दुकान उघडत. आता डायरेक्ट काय करतो, पोलीस स्टेशनला जातो. आज पोलीस स्टेशनला बोलवलं होतं पोलीस व्हेरिफिकेशनसाठी, पासपोर्टसाठी, तर तिथं जातो, मग दुकान उघडतो. कारण उघडून बसण्यात परत भाव नाही आला तर राहून जाते काम तसंच. त्यासाठी यायला उशीर का झाला, कारण आमचं ती जी घराची ही फाउंडेशन झालं होतं, त्यात मुरुम भरायचा होता, तर ते भाऊ म्हणला थांबतो पण, मग त्यामुळं थांबलो होतो. चला जाऊया. मित्रांनो, तर माझ्या पाठीमागे पाहू शकता ही सुप्या पोलीस स्टेशन आहे. तर झालंय आपलं डॉक्युमेंटचं काम झालं, एक नंबर सर होते ते. ते म्हणले करू, मी करतो, जावा आता तुम्ही, त्यांच्या पुढं काम होतं. म्हणले जावा, मी संध्याकाळपर्यंत करतो, तुम्हाला परत यायची गरज नाही, पासपोर्टच येईल डायरेक्ट घरी. हे असं सुप्याचं आमचं पोलीस स्टेशन आहे, एक नंबर नादखुळा. आता मी इथनं काळा दिसत असेल. तर चला जाऊया, आता दुकानात जातो मी. मस्त. मित्रांनो, तर हा पाहू शकता हा ड्रोन आहे. आता ह्याची पॅकिंग केली आणि त्याला घरी जाऊन उडवणं आहे. इथं काय, इथं झाड आहेत, पत्रा आहे आणि वरती तार आहेत, त्यामुळे काही रिस्क घेतली नाही.
कुठे त्याचे वायर चार्जिंग लाव जरा.
मित्रांनो, लय कटाळा आला आज जरा. काय संपलं होतं ते फायबरची ह्याची ऑर्डर काढली, सगळे बॉक्स हुडकाय लागले लई. ते फायबरची ऑर्डर काढायची म्हणल्यावर लय वेळ लागतो. सगळे बॉक्स बिक्स काढून चेक करायला लागतंय कुठलं काय संपलंय, काय नाही काय नाही. त्यानंतर आता चाललाय आशिष भैया टायर आणायला. काही एक दोन टायर क्लेमचे होते, ते क्लेमचे टायर घेऊन, टायर नाही आणला क्लेमला द्यायचा आहे तो टायर घेऊन ये की. तर चला बसतोय आता. अजून आज म्हणजे काय मला मोबाईलला हात लावायला वेळच भेटला नाही जास्त. आज मी एक अनबॉक्सिंग केली, त्याचा व्हिडिओ मी नंतर सेपरेट टाकल, कारण कालचा व्हिडिओ लय मोठा झाला अनबॉक्सिंगमुळं. तर चला बाय बाय.
तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आता. आता निघायचा टाईम झाला आहे. तर आज टायर वगैरे सगळे जे संपले होते ते सगळे टायर आणलेले. तिथं खाली ट्यूबलेसचे पारच संपले होते, त्यामुळं टायर वगैरे सगळे आणलेत. आता टायर आणले, बाकीचे दुसरे बी कामं होती ते केलं. आज जरा म्हणजे मी फोन वापरायलाच मला टाईम नव्हता, आज बिझी होतो मी लई. त्यामुळं काय आज जास्त व्हिडिओ पण काढला नाही, व्हिडिओ एडिट पण नाही केला. तर आता घरी गेल्यावर करायला लागेल. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला घरी.